पुण्यातील बहुचर्चित जैन बोर्डिंग जमीन विक्रीचा व्यवहार अखेर रद्द करण्यात आलेला आहे. गोखले बिल्डरनं जमीन व्यवहार रद्द करत असल्याचा मेल जैन बोर्डिंग ट्रस्टला पाठवलेला आहे. व्यवहार रद्द हे जैन समाजासह त्यांच्यासाठी लढणाऱ्या राजू शेट्टी, रवींद्र धंगेकरांचं यश मानलं जात आहे. रात्री उशिरा त्याबाबत मेल मिळाल्याचं राजू शेट्टी यांनी सांगितलेलं आहे. सोबतच केवळ जमीन व्यवहार रद्द करत असल्याचा मेल करणं पुरेसं नाही, हा व्यवहार पूर्णपणे रद्द होईपर्यंत आपला लढा थांबणार नसल्याचा इशाराही राजू शेट्टींनी दिलाय. विशेष म्हणजे वाढता दबाव पाहता पुणे जैन बोर्डिंग जमिनीचा व्यवहार रद्द होणार असल्याची बातमी झी 24 तासनं आधीच दाखवलेली होती. या निमित्तानं पुन्हा एकदा झी 24 तासच्या बातमीच्या विश्वासार्हतेवर मोहर उमटलेली आहे.
हाच तो झी 24 तासच्या बातमीवर शिक्कामोर्तब करणारा गोखले बिल्डरचा मेल आहे, जो त्यांनी HND ट्रस्टींना पाठवलेला आहे. आणि आता आपल्यासोबत स्वतः राजू शेट्टी साहेब आहेत. जरा मेलमध्ये काय जरा वाचून दाखवलं तर बरं होईल प्रेक्षकांना.
या मेलमध्ये असं म्हटलेलं आहे की हा मेल गोखले डेव्हलपर्सनी HND ट्रस्टींना पाठवलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं मागणी केलेली आहे की आता हा व्यवहार आम्हाला पुढं चालवण्यामध्ये रस नाही, जो 10 ऑक्टोबरला झालेला होता. 3.5 एकर HND ट्रस्टीची जागा मंदिरासहित विकत घेतलेली होती आणि त्या बदल्यात 230 कोटी रुपये ट्रस्टला जमा केलेले होते. तो व्यवहार रद्द करावा आणि जे 230 कोटी रुपये ट्रस्टला जमा केले होते ते परत करावेत. आम्हाला कटुता वाढवायची नाही आहे आणि समाजातल्या लोकांची जी भावना दुखावली आहे त्याचा आदर करायचा आहे आणि आम्हाला हा व्यवहार चालू ठेवण्यामध्ये रस नाही असं त्यांनी ट्रस्टींना कळवलेलं आहे.
तुमच्या लढ्याला यश आलं?
का अंशतः यश आलेलं आहे असं मी म्हणेन. आम्ही आजच आवाहन केलं होतं गोखलेंना की बाबा तुम्ही एक पाऊल पुढं टाका आणि हा व्यवहार रद्द करा आणि त्याला त्यांनी सकारात्मक पाऊल दाखवलेलं आहे आणि त्यांनी मेल केलेला आहे. परंतु आजही या क्षणाला ह्या 3.5 एकर जागेवर जी प्रॉपर्टीला नाव लागलेलं आहे ते गोखले डेव्हलपर्सचं नाव लागलेलं आहे. व्यवहार पूर्णपणे रद्द होऊन मगच ट्रस्टचं नाव पुन्हा लागणार आहे आणि जोपर्यंत ट्रस्टचं नाव पूर्ण लागत नाही या प्रॉपर्टीला, एक इंच सुद्धा जागा आम्ही सोडण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहोत, तोपर्यंत आमचा लढा हा चालू राहणार. आम्ही काही गप्प बसणार नाही.
मला वाटतं याची सुरुवात पांडे सर आणि चिंचरकर सरांनी केली होती. जिंतूरकर सगळे आनंद, सगळे मला सर्वांना सोबत घ्यायचं आवर्जून यासाठी.
हे सगळे माजी विद्यार्थी आहेत.
ही सगळी मंडळी तुम्ही पहिले याचिका करते आहात, सुरुवात कशी झाली जरा याला सांगा.
सुरुवात ही अशी झाली होती की म्हणजे 15 मे रोजी जेव्हा गोखले बिल्डरनी खरे साठेखत केलं, त्याच्यानंतर जी गोखले बिल्डरनी एक हे केली होती, काय म्हणतात पेपरमध्ये एक न्यूज दिली होती की मला 230 करोडची जी व्यवहार झालेला आहे त्याच्यामध्ये मला 2500 कोटीचा नफा मिळणार आहे. तर त्याच्यानंतर आम्ही मग त्याचं शोध कार्य चालू केलं. तर त्याच्यानंतर हे असं आम्हाला सगळे बरेच कागद मिळाले. नंतर सगळं एक असं म्हणजे
पण आज यश आले तुमच्या लढ्याला?
नाही, अजून यश नाही आलेलं आहे आम्हाला. फक्त हे एक त्यांनी पहिलं पाऊल आहे, परंतु याच्यामध्ये अजून बरीच कारवाई बाकी आहे.
पण सुरुवात तर झाली, पहिले पाऊल आहे ना.
आम्हाला जोपर्यंत कॅन्सलेशन डीड, जो व्यवहार रद्द आहे असं कागद कुठला आणून देत नाहीत गोखले बिल्डर किंवा आमचे ट्रस्टी.
आता 28 तारखेचं काय मग?
28 तारखेला जे आहे तारीख आहे कोर्टामध्ये.
हे पत्र आम्ही सादर करू.
28 तारखेच्या ज्या धर्मादाय
सुद्धा धर्मादाय आयुक्तांच्या समोर हे पत्र सादर करू आणि ज्याने हा व्यवहार केलेला आहे त्यांनाच आता हा व्यवहार पुढे चालवण्यामध्ये रस नाही, तेव्हा हा व्यवहारच बेकायदेशीर ठरवा.
हे आपोआप व्यवहाराला स्थगिती मिळेल, रस नाही.
पण मला असं वाटतं की त्याच्या आधी ट्रस्टींनी हा व्यवहार रद्द करावा आणि एक पाऊल पुढं टाकावं.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.
Zee 24.